नमस्कार विद्यार्थी मित्र हो, इयत्ता बारावी विषय मराठी. आपल्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक अकरा आरशातली स्त्री या कवितेचा स्वाध्याय आज आपण सोप्या भाषेत या व्हिडिओमध्ये अभ्यास समजून घेणार आहोत. बोर्ड परीक्षेच्या दृष्टीने या स्वाध्यायाचा अभ्यास तुम्ही चांगल्या प्रकारे करा की जेणेकरून बोर्ड परीक्षेमध्ये या कवितेवर ज्या कृती विचारल्या जातील त्यांची उत्तरे तुम्हाला चांगल्या प्रकारे लिहिता येतील. चला तर मग आपण आरशातली स्त्री या कवितेचा स्वाध्याय अभ्यासूया. आपल्याला कृतींमध्ये प्रश्न एक अ कृती करा अशी कृती दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये पहिली कृती आहे आरशातील स्त्रीने आरशाबाहेरील स्त्रीच्या पूर्वीच्या स्थितीचे केलेले वर्णन. अर्थातच कवितेमध्ये सुरुवातीलाच आपल्याला हे वर्णन आलेलं लक्षात येतं. आपण कविता नीट अभ्यासली तर अशा प्रकारच्या कृतींची उत्तरे सहजपणे लिहिता येतील. चला आपण या कृतीचं उत्तर लिहू. पहा, आरशातील स्त्रीने आरशाबाहेरील स्त्रीच्या पूर्वीच्या स्थितीचे केलेलं वर्णन या प्रकारचं आहे. पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी चैतन्यमयी बालिका, सर्वच बहर लावणारी नवयौवना, स्वप्नांचे पंख लावून आभाळ झुल्यावर झुलणारी ध्येयगंधा. अशा प्रकारे या कृतीचं उत्तर आपण लिहायचं आहे. दुसरी कृती आपल्याला दिलेली आहे आरशातील स्त्रीने आरशाबाहेरच्या स्त्रीला अधिकारवाणीने केलेला उपदेश. आपल्याला शेवटी कवितेच्या शेवटी याचं उत्तर असलेलं लक्षात येतं. काय उपदेश केला आहे तर डोळ्यांतले अश्रू शेजारच्या तळ्यात सोडून दे आणि नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले हातात घेऊन ये. अशा प्रकारे हे उत्तर आपण लिहायचं आहे. आता पहा, आकृती दिलेली आहे. खालील शब्दसमूहांचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. एक घनगर्द संसार, आपल्याला याचा अर्थ लिहायचा आहे संसारामध्ये पूर्णपणे अडकून पडणे. दुसरा आहे शब्दसमूह प्रेयस चांदणे, याचाच अर्थ चांदण्यासारख्या मुलायम, शीतल, अतिशय प्रिय अशा तारुण्यसुलभ गोष्टी. तिसरा शब्दसमूह आहे प्राण हरवलेली पुतळी, याचाच अर्थ आहे संवेदनाहीन, भावनाशून्य, निर्जीव मनाची स्त्री. आणि फाटलेले हृदय या शब्दसमूहाचा अर्थ आपल्याला या प्रकारे लिहिता येईल अंतःकरणातील दुःखदायक वेदना.
म्हणजे इथे कवी कवयित्रीला जे व्यक्त करायचं आहे तर ते अशा प्रकारच्या शब्दसमूहांतून कवयित्रीनं व्यक्त केलेला आहे. आपल्याला समजलेला अर्थ इथे आपण लिहिलेला आहे. आता प्रश्न दुसरा अ आहे वर्णन करा आणि त्याच्यामध्ये एक आपल्याला दिलेला आहे आरशातील स्त्रीला आरशाबाहेरील स्त्रीमधील जाणवलेले बदल. म्हणजे आरशातील स्त्रीने आरशाबाहेरील स्त्रीच्या पूर्वायुष्याबद्दल ज्या आठवणी जाग्या केल्या आहेत ते आपल्याला इथे लिहायचं आहे. पहा, आरशाबाहेरील स्त्रीमध्ये खूप बदल झाला आहे. ती नखशिखांत अबोल राहणारी स्थितप्रज्ञ राणी आहे. ती स्वतःविषयी मनापासून काहीच बोलत नाही. संसाराच्या पसाऱ्यामध्ये तिने स्वतःला जखडून घेतले आहे. स्त्री म्हणून परंपरेनं जे वाट्याला आलं आहे त्याला ती वरदान मानते आहे. पूर्वीच्या प्रिय असणाऱ्या गोष्टी आता तिला आठवत नाहीत. ती प्राण नसलेली एक कठोर पुतळी झाली आहे. गळ्यात आलेला हुंदका दाबून फाटलेलं हृदय शिवत बसली आहे. मनातल्या असह्य वेदना तिने पदराखाली झाकून घेतल्या आहेत. अशा प्रकारे पूर्वीपेक्षा आत्ता ह्या आरशाबाहेरील स्त्रीमध्ये कोणते बदल झालेले आहेत हे आरशातील स्त्रीने इथे सांगितलेलं आहे. त्याची जाणीव आरशाबाहेरील स्त्रीला करून दिलेली आहे. आता दुसरे आपल्याला वर्णन करायला एक गोष्ट दिलेली आहे की आरशातील स्त्रीने आरशाबाहेरील स्त्रीची काढलेली समजूत. आता ती कवितेच्या शेवटी आलेली आहे. आपण त्याचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल लिहू शकतो. आरशातील स्त्री आरशाबाहेरील स्त्रीची समजूत घालताना म्हणते, अंगणात थांबलेल्या प्रिय अशा चांदण्याला मनामध्ये स्थान दे. लहानपणीप्रमाणे अल्लड स्वच्छंदी हो. परंपरेच्या ओझ्याखाली दबून न जाता तुझे स्वतंत्र अस्तित्व पुन्हा निर्माण कर. पारंपरिकतेत न अडकता मन मोकळी बन. डोळ्यांतले अश्रू शेजारच्या तळ्यात सोडून दे. त्या तळ्यातील शुभ्र कमळाची प्रसन्न फुले हातात घे. अशा प्रकारे ही समजूत काढलेली आहे. आता आकृती दिलेली आहे की खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधून घ्या. कविता आपण व्यवस्थित समजून घेतली, कवितेचा अर्थ लक्षात घेतला तर आपल्याला अशा प्रकारे अर्थावरून त्या कवितेतल्या ओळी व्यवस्थित चांगल्या प्रकारे अचूक लिहिता येतील. पहा, पहिल्या अर्थाच्या ओळी आहेत, बालपणातील तुझा उत्साह आणि तुझ्यातील चैतन्य अवर्णनीय होते. तारुण्यात नव उमेदीने भरलेली सर्वत्र सहज संचारणारी अशी तू होतीस. आता कवितेत या अर्थाच्या ओळी आलेल्या आहेत. पावसाचे तरंग ओंजळीत भरणारी चैतन्यमयी बालिका, अंगणात दिवे लावावेत तसेच सर्वच बहर लावणारी तू नवयौवना. अशा प्रकारे आपण या ओळी लिहू शकतो. आता दुसऱ्या ओळी दुसऱ्या अर्थाच्या ओळी आहेत. आता मात्र तू स्वतःच स्वतःला संसारात इतकं गुंतवून घेतलं आहेस की पारंपरिकपणे जगण्याच्या अट्टाहासात तू दिवस रात्र कष्ट सोसत आहेस. आणि या ओळी आहेत, इतकी कशी वेढून गेलीस या घनगर्द संसारात, जळतेस मात्र अहोरात्र पारंपरिकतेचे वरदान समजून. आता आपण या ओळी ज्या आहेत तर त्या लिहिलेल्या आहेत. आता आपल्याला पुढची कृती ई दिलेली आहे, जोड्या जुळवा. इथे अ गटातील बाबींच्या ब गटातील बाबींशी आपल्याला जोड्या जुळवायच्या आहेत. पहा, एक दिलेल्या आहे अंतरीचे सुंदर पूर्वरंग. आता इथं ब गटामध्ये आपल्याला याचा अर्थ लक्षात येतो की मनातले सुंदर भाव. दुसरं आहे अ गटामध्ये आभाळ झुल्यावर झुलणारी, याचाच अर्थ उच्च ध्येय बाळगण्याचे स्वप्न रंगवणारी. देह तोडलेले फूल म्हणजेच कोमेजलेले किंवा ताजेपणा गेलेले फूल. पारंपरिकतेचे वरदान अर्थातच परंपरेने चालत आलेल्या रीतींना वरदान समजून वागणारी. पदराखाली झाकतेस देहामधल्या असह्य कळा, याचाच अर्थ मनात असलेले प्रचंड दुःख लपवून ठेवतेस. अशा प्रकारे आपल्याला कवितेमध्ये आलेले जे शब्द आहेत किंवा शब्दप्रयोग जे आहेत तर त्यांचा जो अर्थ आहे तर तो नेमका काय आहे हे आपण इथं आता ओळखलेलं आहे. आता आपण पुढील स्वाध्याय पाहूया. पहा विद्यार्थी मित्र हो, आपल्याला प्रश्न तिसरा जो आहे स्वाध्यायातला तो आहे खालील ओळींचा अर्थ लिहा. आणि आपल्याला इथे अ ओळी दिलेल्या आहेत. माझेच रूप लिहिलेली तरीही मी नसलेली, किती बदललीस ग तू अंतर्बाह्य. आपल्याला या ओळींचा अर्थ या प्रकारे लिहिता येईल कवितेच्या आधारे. आरशातली स्त्री आरशाबाहेरील स्त्रीला म्हणते, माझ्यासारखेच तू रूप घेतले आहेस, म्हणजे तू आणि मी सारख्याच दिसतोय, तरीही तू मी नाही, तू आतून बाहेरून किती बदलली आहेस, तुझ्यातला हा बदल विलक्षण आहे. अशा प्रकारे आपण हे उत्तर लिहू शकतो. आ ओळी दिलेल्या आहेत, स्वप्नांचे पंख लावून आभाळ झुल्यावर झुलणारी तू ध्येयगंधा, नि आज नखशिखांत तू तू आहेस फक्त स्थितप्रज्ञा राणी. अर्थ आहे, आरशातली स्त्री आरशाबाहेरील स्त्रीला म्हणते, पूर्वी तू स्वप्नरूपी पंखांनी आभाळभर झुल्यावर झुलत असायचीस, आभाळभर स्वच्छंदीपणे भरारी मारणारी ध्येये तू उराशी बाळगलीस. तू तर ध्येयगंधाच होतीस, आता मात्र तू नखशिखांत बदलली आहेस. पूर्वीप्रमाणे अल्लड बालिका नवयौवना राहिली नाहीस. आता तू मनापासून काहीच न बोलणारी अबोल स्थितप्रज्ञ राणी झालीस. अशा प्रकारे या ओळींचा अर्थ कवितेच्या आधारे आपल्याला लिहिता येईल. आता प्रश्न चौथा काव्यसौंदर्यावर आधारित कृती आपल्याला दिलेली आहे आणि आपल्याला ओळी कवितेतल्या काव्यसौंदर्यासाठी दिलेत. अंगणात थांबलेल्या तुझ्या प्रेयस चांदण्याला दार उघडून आत घेण्याचंही भान नाही ग तुला.
बागेतली ती अल्लड जाई ही पेंगुळते तुझी वाट पाहून पाहून, पण तू तू मात्र झालीस अस्तित्वहीन प्राण हरवलेली पुतळी. या ओळींतून सूचित होणारा अर्थ उलगडून दाखवा. आणि याचं उत्तर आहे, आरशातली स्त्री या कवितेतून कवयित्री हिरा बनसोडे यांनी स्त्रीच्या आयुष्यातील स्थित्यंतराचा वेध घेतला आहे. स्त्री अंतर्बाह्य कशी बदलते याचे चित्र नेमकेपणाने रेखाटले आहे. स्त्री जीवनातील व्यथा व्यक्त केल्या आहेत. आरशातील स्त्री आरशाबाहेरील स्त्रीला म्हणते, तू अंतर्बाह्य बदलली आहेस, पूर्वीची तू आता उरलेली नाहीस. सर्वत्र बहर पेरणारी अशी तू नवयौवना होतीस, आता मात्र तू संसारात गुरफटून गेल्यामुळे अबोल बनली आहेस. संसारातील वेदना मूकपणाने सहन करत जगते आहेस. तुझ्या अंगणात प्रेयस चांदण्यासारख्या मुलायम आठवणी तुझी वाट पाहतायत, परंतु मनाचं दार उघडून त्यांना आत घेण्याचं भानही तुला नाही. पूर्वी बागेत तू अल्लडपणे बागडायचीस, त्यावेळी तुझ्यासोबत असलेली जाई आता तुझी वाट बघून पेंगुळले. तुझ्यातील स्त्री सुलभ भावना दडपून टाकून एखाद्या प्राण हरपलेल्या कठोर पुतळीसारखी तुझी अवस्था झाली आहे. कवयित्रीने स्त्री पारंपरिकतेची बंधने स्वीकारून बदलत जाते हा विचार मांडताना वापरलेल्या वाट पाहणारे प्रेयस चांदणे, पेंगुळलेली अल्लड जुई यांसारख्या प्रतिमा समर्पक आहेत. यातून नेमकेपणाने बदललेले बदललेल्या स्त्रीचं चित्र आपल्यासमोर उभे राहते. अस्तित्वहीन प्राण हरवलेली पुतळी या प्रतिमेतून स्त्रिया मनातील दुःख व्यक्त न करता सर्व काही सहन करीत असतात हा आशय व्यक्त झाला आहे. आता आपल्याला पुढची कृती अभ्यासायची आहे आणि ही पुढची कृती रसग्रहणावर आधारित आहे आणि आपल्याला रसग्रहणासाठी कवितेतल्या ओळी दिलेल्या आहेत. तिचे हे बोलणे ऐकताच मी स्वतःच हिंदकळते आणि अशातच ती मला गोंजारीत जवळ घेत अधिकारवाणीने म्हणाली, रडू नकोस खुळे, उठ आणि डोळ्यांतले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात आणि घेऊन ये हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले. आपल्याला याचं उत्तर आशय सौंदर्य, काव्य सौंदर्य आणि भाषिक वैशिष्ट्यांच्या आधारे लिहायचं आहे. पहा, या कवितेच्या आधारे, या कवितेतल्या ओळींच्या आधारे आपल्याला याचा आशय सौंदर्य लिहिता येईल. आरशातील स्त्री आरशातली स्त्री या कवितेतून कवित्री हिरा बनसोडे यांनी संसारात गुरफटून गेल्यानंतर स्त्रियांच्या बदलणाऱ्या जीवनाचा वेध घेतला आहे. संसारात गांजलेल्या या स्त्रीला शेवटी आठवणीतील बालसखी नव्या उमेदीने जगण्यासाठी कसे प्रेरित करते हे वरील ओळींतून स्पष्ट केले आहे. आता काव्यसौंदर्य या ओळींचं आपल्याला लिहिता येईल.
आरशातली स्त्री आरशाबाहेरच्या स्त्रीला तिच्या पूर्वायुष्याची आठवण करून देते. पूर्वी ती किती आनंदी स्वच्छंदी होती हे सांगते, परंतु संसारामध्ये प्रवेश केल्यानंतर परंपरेने घालून दिलेल्या बंधनांमध्ये ती पुरती अडकून जाते. तिचे स्वतंत्र अस्तित्व ती विसरून जाते. आरशाबाहेरील स्त्रीला तिच्या अंतर्बाह्य बदलाची जाणीव होते, ती गलबलून जाते. अशा वेळी आरशातली स्त्री तिला मायेने कुरवाळत धीराचे शब्द अधिकारवाणीने सांगताना म्हणते, तू रडू नकोस, उठ, तुझ्या डोळ्यांतील अश्रू शेजारच्या तळ्यात सोडून दे. त्या तळ्यातील नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले घेऊन ये. यामधून आरशातली स्त्री आरशा बाहेरील स्त्रीला खंबीरपणे उभे राहायला, उमेदीने जगायला सांगते. पारंपरिकतेतून बाहेर पडण्याचा व स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्याचा संदेश देते. प्रत्येक स्त्रीने स्वत्व जपण्याचा सल्ला ही कविता देते. आता या ओळींचं भाषा सौंदर्य आपल्याला लिहिता येईल. या कवितेतून स्त्री जीवनाचं केलेलं चित्रण समर्पक आहे. ही एक मुक्तछंदात्मक रचना आहे. स्त्री अंतर्बाह्य कशी बदलत जाते याचे चित्रण करताना आरशातल्या स्त्रीची योजलेली कल्पना वैशिष्ट्यपूर्ण आहे. संवादात्मक शैलीमुळे आशय प्रभावीपणे व्यक्त झाला आहे. परंपरेने चालत आलेली बंधने स्वीकारावी लागत असल्यामुळे स्त्री बदलत जाते हे सत्य मांडून प्रातिनिधिक स्वरूपात स्त्री जीवनातील वेदना मांडण्यात ही कविता यशस्वी ठरली आहे. प्रतीक व प्रतिमा यांचा केलेला वापर कवितेला अधिक समृद्ध करतो. स्त्रीने बंधनमुक्त स्वच्छंदी जीवन जगण्याचा संदेश मिळतो. अशा प्रकारे आपल्याला या रसग्रहणाच्या कृतीचं उत्तर लिहिता येतं. आता आपल्याला अभिव्यक्तीची कृती दिलेली आहे आणि अभिव्यक्तीसाठी प्रश्न दिलेला आहे. आरशातील स्त्रीने आरशाबाहेरील स्त्रीशी केलेला संवाद हा स्वतःशीच केलेला सार्थ संवाद आहे, हे विधान स्पष्ट करा. आता कविता आपण नीट अभ्यासली तर आपल्याला हे लक्षात येईल की आरशाबाहेरील स्त्रीनं आपल्या अंतर्मनाशी म्हणजेच आरशातील स्त्रीशी केलेला हा एक प्रकारचा संवाद आहे, म्हणजे आपलाच आपल्याशी साधलेला हा संवाद आहे. आणि याच संवादाचा उपयोग या कवितेमध्ये कवयित्रीनं करून ही कविता अधिक परिणामकारक पद्धतीनं तिचं लेखन केलेलं आहे आणि स्त्री जीवनातील जे दुःख आहे तर ते व्यक्त केलेलं आहे. आपल्याला इथे आता याचं उत्तर या प्रकारे लिहिता येईल. आरशातली स्त्री या कवितेतून कवयित्री हिरा बनसोडे यांनी संसारात गुरफटून गेल्यानंतर स्त्रियांच्या बदलणाऱ्या जीवनाचा वेध घेतला आहे. संसारात गांजलेल्या या स्त्रीला शेवटी आठवणीतील बालसखी नव्या उमेदीने जगण्यासाठी प्रेरित करते. संवादात्मक शैलीमुळे ही कविता वाचकाच्या मनाची पकड घेण्यात यशस्वी ठरली आहे. या कवितेत आरशातली स्त्री आरशाबाहेरील स्त्रीशी संवाद साधते आहे. आरशासमोरील स्त्री आरशासमोर जेव्हा उभी राहते तेव्हा तिला तिच्यातील बदल प्रकर्षाने जाणवतो. तिला तिचा भूतकाळ आठवतो. एक प्रकारे आरशातील प्रतिबिंब म्हणजे तिचे अंतर्मनच आहे. पूर्वी ती कशी होती हे तिला अंतर्मन म्हणजेच आरशातले प्रतिबिंब सांगते आहे. आरशाबाहेरील स्त्री पूर्वी अल्लड बालिका होती. छोट्या छोट्या गोष्टींतला आनंद घेत होती. जणू चैतन्यमयी नवतरुणी बनून ती वावरत होती. संसारामध्ये गुरफटल्यावर मात्र ती आमूलाग्र बदलली आहे. परंपरेने घालून दिलेल्या चौकटींमध्ये ती राहते आहे. अनेक प्रकारची बंधनं तिनं स्वीकारली आहेत. संसाराच्या ओझ्याखाली तिचे स्त्रीत्व दबून गेले आहे. तिला तिचे स्वतंत्र अस्तित्व आहे हे ती विसरून गेली आहे. आरशातली स्त्री या सर्व गोष्टींची जाणीव आरशाबाहेरील स्त्रीला करून देते, तसेच धीरही देते. तिला आत्मविश्वासाने स्वतःचे स्त्रीत्व जपण्यास सांगते. जीवनातील वेदना बाजूला ठेवून जगण्यास सांगते. न रडता डोळ्यातील अश्रू तळ्याच्या पाण्यात सोडून देण्यास सांगते. तिला तिचं स्वतंत्र अस्तित्व जपण्यास सांगते. हा संवाद म्हणजे स्वतःच स्वतःशी साधलेला संवाद आहे. आरशाबाहेरील स्त्रीनं आपल्या अंतर्मनाशी संवाद साधून हरवलेलं स्वत्व पुन्हा निर्माण करण्याचा निर्धार केला आहे. म्हणून हा संवाद सार्थ संवाद आहे. विद्यार्थी मित्र हो, आरशातली स्त्री या कवितेचा स्वाध्याय आपण पूर्ण केलेला आहे. मला खात्री आहे की हा स्वाध्याय तुम्हाला कसा पूर्ण करायचा हे लक्षात आलेलं आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबू. धन्यवाद. सर्व व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.